नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर पक्षांच्या महाआघाडीने प्रभाग क्रमांक 4 मध्ये उठवले प्रचाराचे रान. थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रतीक्षा लाड यांचे बाजारपेठेत जोरदार स्वागत. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मनसे, शिवराय भीमराय क्रांती संघटना आणि SRP या महाआघाडीच्या वतीने प्रभाग क्रमांक 4 मध्ये बाजारपेठ आणि महावीरपेठ आदी भागातील व्यापारी यांच्या महाआघाडीच्या उमेदवार ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड आणि नगरसेवक पदाचे उमेदवार राजेश लाड आणि रुपाली पतंगे यांनी त्यांची थेट भेट घेऊन आम्ही निवडणुकीसाठी उभे असून आम्हाला सहकार्य करा असे आवाहन त्यांनी केले.
खरं तर आता जवळजवळ पूर्णपणे कर्जतचा प्रचार झालेला आहे. काही थोडे थोडे पार्ट राहिलेले आहेत, ते नक्कीच पूर्ण करू. आणि लोकांचा प्रतिसाद खूप छान आहे. मग ती महावीर पेठ असो, बाजारपेठ असो, गुंडगे भिसेगाव असो किंवा दहिवंडी असो, सगळीकडे छान प्रतिसाद आहे. लोकांच्या तक्रारीपेक्षा लोकांच्या काही इच्छा आहेत की ज्या पूर्ण, म्हणजे ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांच्या काही इच्छा आहेत, मग त्या ट्रॅफिकबद्दल असतील किंवा आम्हाला बसायला कुठेतरी छानशी जागा मिळावी, अशा छोट्या छोट्या ज्या काही त्यांच्या इच्छा आहेत त्या त्या व्यक्त करतात.
प्रभाग क्रमांक 8मध्ये आज आम्ही या निमित्तानं जवळपास आमच्या दोन उमेदवारांची, नगरसेवकांच्या दोन उमेदवारांची दोन फेऱ्या झाल्यानंतर आज नगराध्यक्षपदाचे उमेदवार ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड या ठिकाणी आमच्यासोबत या प्रचारानिमित्त आहेत. प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक दुकानामध्ये, प्रत्येक व्यापारी वर्गामध्ये, व्यापारी वर्गाच्या प्रत्येक दुकानामध्ये लोकांचं भरभरून प्रेम आणि प्रतिसाद मिळतोय आणि या लोकांचं मिळालेलं प्रचंड असा उत्साह, प्रचंड असं प्रेम आम्हा तिन्ही उमेदवारांना विजयापर्यंत नेऊन पोहोचतील.
लोकांचा प्रतिसाद फारच सुंदर आहे आणि सगळेजण अगदी घरोब्याचे संबंधासारखे असल्यासारखे आमचं स्वागत करत आहे.
Bureau report, Raigad mirror.